बाळा, आज आम्ही तुला एक अत्यंत सूक्ष्म पण खोल सत्य सांगत आहोत. बाळा, तू अनेक वेळा आम्हाला विचारत असता की लोक अचानक तुम्हाला सोडून दूर का जातात, तुमच्याबद्दल का चुकीचे बोलतात, का फुकटची कटुता दाखवतात. लोक असे तुझ्यासोबत वागताना तुला असे वाटते की कदाचित तुझ्याकडूनच काहीतरी चुकत आहे, तुम्हीच काहीतरी वाईट केलेले आहे, तुमच्यामुळेच त्यांना त्रास होत आहे. पण हे सत्य नाही. खरे कारण तुला समजले की तुझे मन हे हलके होऊन जाईल. तुझ्या मनातील शंका, प्रश्न हे पूर्णपणे मिटतील. बाळा, याचे कारण खूप साधे आहे आणि ते कारण म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंदच या लोकांच्या दुःखाचे मुख्य कारण आहे. बाळा, तू कोणाचेही काहीच वाईट केलेले नाहीस. तू कोणता गुन्हा केलेला नाहीस, ना कोणाचे काही तू हिसकावून घेतलेले आहेस. फक्त तू आनंदी आहेस आणि तुझा हा आनंदच काही लोकांना सहन होत नाही, कारण त्यांचे जगणे आतून रिकामे आहे आणि त्यांच्या हृदयात रिकामेपणा आहे. त्याला दुसऱ्याचा आनंद हा टोचत असतो. माणसाला तेव्हा दुःख होत नाही जेव्हा त्याच्याकडे कमी असते. माणूस तेव्हा खरा दुःखी होतो, तो दुखावतो जेव्हा दुसऱ्याजवळ त्याला जास्त दिसते आणि हे जास्त तुझ्याकडे आहे. तुझे हसू, तुझी शांतता, तुझे समाधान, तुझी श्रद्धा आणि तुझ्या मनातील आशेचा प्रकाश. म्हणूनच काही लोक तुझ्या प्रकाशाशी भांडत नाहीत, पण त्यांना तो प्रकाश सहनही होत नाही. बाळा, तू एक गोष्ट लक्षात ठेव. आनंद हा कोणाचीही परवानगी घेऊन जगायचा विषय नसतो. तुझा आनंद हा तुझा श्वास आहे. ज्यावेळेस तुम्ही आनंदी असता तेव्हा समोरचा दुखावेल आणि ज्यावेळेस तुम्ही दुःखी असाल तेव्हा लोकांना शांतता वाटेल. मग आता तुम्हीच ठरवा, तुम्ही कोणासाठी जगायचे ठरवलेले आहे? लोकांच्या मनस्थितीसाठी का तुमच्या आत्म्याच्या समाधानासाठी?
बाळा, जगात दोन प्रकारचे लोक असतात. पहिले ते जे तुझ्या आनंदातही तुझ्या सोबत हसतात, आनंदी राहतात, आणि दुसरे ते जे तुझ्या आनंदाने स्वतःच्या जखमा चोळायला लागतात, दुःखी होतात, नाराज होतात. त्यामुळे पहिले लोक हे तुझ्यासाठी असलेला आशीर्वाद आहेत, त्यांना तू जप. दुसऱ्यांना फक्त तू अंतर दे, कारण हेच त्यांच्यासाठी योग्य उत्तर आहे. बाळा, तुझ्या आनंदाकडे, तुझ्या प्रगतीकडे, तुझ्या शांततेकडे कोणी वाईट नजरेने पाहत असेल तर तू समजून जा की हे सर्व त्यांच्या मनाच्या अंधारामुळे होत आहे, तुझ्या प्रकाशामुळे नाही. मनुष्य दुसऱ्याचा आनंद चोरू शकत नाही, पण त्यावर टीका करायला मात्र तो नेहमी तयार असतो. आणि बाळा, आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत हे तू कधीच विसरू नकोस. ज्यांनी तुझ्या आनंदावर वाईट डोळा ठेवलेला आहे त्यांचे वाईट त्यांच्या वाट्याला आम्ही स्वतः आणू, कारण तुझा आनंद हा आमची देणगी आहे आणि आमचा दिलेला प्रकाश हा कोणाच्याही सावलीने पुसून टाकता येत नाही. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझे रक्षण करतच राहणार. तुझ्यावर आमच्या कृपेचा आशीर्वाद नेहमी असणारच आहे. तू आमचे लाडके, साध्या मनाचे, निर्मळ मनाचे, खूप खरे असे बाळ आहेस. तुझ्या मनामध्ये कोणाविषयी कपटी भावना नाही, त्यामुळे तुझ्यावर आमचे बारीक लक्ष आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझे वाईट चिंतणाऱ्यांना आम्ही पाहून घेतो. तू फक्त असेच आनंदाने हसत जगत राहा, तुझे सर्व कल्याणच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, कधी कधी तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता की मी कोणालाही त्रास दिलेला नाही, मग लोक असे माझ्यासोबत का वागतात? बाळा, या दोष तुझा नाही. जे लोक अजून जखमी असतात तेच दुसऱ्याच्या आनंदावर बोट ठेवत असतात. तुझे यात काहीच चुकलेले नाही. तू तुझा मार्ग आता थांबवू नकोस. तुझे हसू तू लपवू नकोस. तुझा आनंद तू कमी करू नकोस.
काही लोकांनी दुःखी राहण्याची सवय ही त्यांना लावून घेतलेली असते. त्यांच्या दुःखाची जबाबदारी तू घेऊ नकोस. ज्यांना तू हसलेले दिसत नाही त्यांना तू रडलेल्या अवस्थेतही शांती मिळणार नाही. म्हणून त्यांच्या मनाचा विचार करणे तू सोडून दे. तू तुझा विचार कर आणि तुला जगवणारा आम्ही आहोत, ते लोक नाहीत, हे लक्षात ठेव. बाळा, जे लोक तुझ्या आनंदाला टिकू देत नाहीत त्यांचे आयुष्य काळ्या ढगांनी भरलेले असते आणि ढग नेहमी प्रकाश लपवण्याचाच प्रयत्न करतात. पण सूर्याचा प्रकाश हा कितीही केला तरी कायमस्वरूपी लपत नाही. सूर्य हा जिंकणारच, कारण प्रकाश हा निसर्गाचा नियम आहे. बाळांनो, तुम्हीही आमचे सूर्य आहात. तुम्ही हसला की हे विश्व उजळते. तुम्ही आनंदी राहिला तर तुमच्यावरची आमची कृपाही वाढत जाते. त्यामुळेच आज आम्ही तुला सांगत आहोत की इतरांच्या दुःखामुळे तुझा आनंद तू कमी करून घेऊ नकोस. ज्यांना तुझा आनंद सहन होत नाही त्यांचे आयुष्य तुझ्या मार्गावरच थांबेल. तुझा प्रवास, तुझा वेग, तुझी प्रगती कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळे तू लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा तुझ्या स्वतःकडे लक्ष दे. तुझ्या स्वतःचा आनंद तू जपून ठेव आणि तुझ्या हसण्याला, तुझ्या आनंदाला आमचा आशीर्वाद आहे. त्यामुळे आजपासून हे वाक्य तुझ्या मनात तू कोरून ठेव. माझा आनंद हा माझी शक्ती आहे. जगाला आवडो वा न आवडो, मी नेहमी आनंदातच राहणार. आणि बाळा, तू कोणतीच काळजी करू नकोस. आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तुझे प्रत्येक पाऊल आम्ही सांभाळू. तुझ्या आनंदावर डोळे ठेवणाऱ्यांची ती वाईट नजर आम्ही स्वतः परतवून लावू. तू फक्त शांत राहा, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. तुझे सर्व कल्याणच होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.